संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी Shivpanand शेतरस्ते चळवळीच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत सकारात्मक चर्चा केल्यानंतर त्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी संपर्क करत चळवळीच्या सर्व मागण्या मांडल्याने या विषयाला मोठी चालना मिळाली. त्यामुळे त्यांनी हा विषय पटलावर घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचा व उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. पाहूयात.
तेथे रस्ता गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे. कोण म्हणताय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारत माता की जय, जय जवान, जय किसान.
आम्ही खाली नारायणगाव शिवरस्ता त्या संदर्भात आपण नितीन दाखल केली रस्त्याची. त्या संदर्भात आपण शिवरस्ते राज्यातले खुले व्हावे म्हणून आपण राज्यभर जनजागृती अभियान चालू केलं. अण्णा तिथे एक आपलं भेट दिली. प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आपण फिरत गेलो. शिरूर तालुक्यामध्ये उत्तम असं काम चालू आहे. आपल्या राहत्यामध्ये पण आम्ही येऊन गेलो. प्रत्येक तालुक्यात आम्ही फिरत गेलो. आणि आता सरकारने एकदम चांगले शासन निर्णय काढले. फक्त थोडासा अंमलबजावणीचा विषय आहे. पोलीस संरक्षण असेल त्याच्या संदर्भात काही केलं. आता तो एक विषय.
साहेबांनी आपलं सहकार्य
बरोबर. आता हां, आता मुख्यमंत्री महोदयांना आपण एक पत्र दिलं अशा पद्धतीने का एक वर्षाच्या आत सगळे शिवरस्ते खुले करावेत अशी आपण एक मागणी केली आहे. आणि ते मजबूतीकरण, हां, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून त्याचे मजबूतीकरण करा, दिरंगाई होऊ नये त्या विषयाला.
सर, आज अनेक रस्ते खुले होत आहेत. सरकार पण चांगलं काम करते. शरदराव पवार यांनी त्यांच्या शेतापासून सुरुवात केली. तुम्ही एक तरुण नेतृत्व, शेतकरी पुत्र म्हणून आपण आमदार म्हणून काय या ठिकाणी सांगाल?
मी आमदार नसताना सुद्धा माझ्याकडं जेवढे ग्रामीण भागातून लोक येत होते, ते फक्त रस्त्यासंदर्भातच मोठी संख्या होती. आजही माझ्याकडे आमदार झाल्यानंतर मोठ्या संख्येने रस्त्यासंदर्भातच शेतकरी बांधव येत असतात. त्यामुळं आमचे सहकारी शरदराव पवळे यांनी जी महाराष्ट्र राज्य Shivpanand शेतरस्ता चळवळ सुरू केली ते अतिशय स्तुत्य आहे. त्या माध्यमातून निश्चित शेतकरी बांधवांच्या भावना ज्या आहेत, जे रस्ता लागतो दळणवळणासाठी ते खुले होण्याचा निश्चितच सरकारच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. सरकारसुद्धा यामध्ये लक्ष देऊन आहे. ज्या पद्धतीने शिवरस्ते असेल, Shivpanand रस्ते, त्यांनी ज्या ज्या मागण्या केल्या त्यावर निश्चितच यांना यापूर्वी मला वाटतं सरकारकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. आणि माझा सुद्धा प्रयत्न राहील का ज्या ज्या पद्धतीने आपल्याला यामध्ये मदत लागेल ती माझ्या माध्यमातून निश्चित होईल, कारण मी सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा असल्यामुळं मला याची जाण आहे. त्यामुळे आपण करत असलेल्या उपक्रमाला पुन्हा मी खूप शुभेच्छा देतो आणि जिथे जिथं माझी गरज पडेल आपल्या पाठीशी राहील अशी ग्वाही देतो.
घोषणा, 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 घोषणा द्या, घोषणा दादा.
शेत तेथे रस्ता, गाव तेथे समृद्धी.
Okay, thank you.
माग वाईट गाडी.